राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48वरून नित्यनियमानं वेगवेगळ्या भक्त भाविकांच्या दिंड्या जात असतात, परंतु त्यांच्या जीविताची काळजी म्हणून आणि त्यांना सुरक्षेचं साधन म्हणून हेल्प फौंडेशनच्या माध्यमातून धनंजय गीत यांच्या पुढाकाराने या त्यांना सेफ्टी जॅकेट्स, सिग्नलिंग बॅटन आणि कॅप दिलेले आहेत, जेणेकरून त्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा आणि त्यांना कोणत्याच प्रकारची अडचण येऊ नये. या पद्धतीने त्यांनी प्रवास करत असताना वाहतुकीला कोणतीही बाधा होऊ नये अशा पद्धतीने त्यांनी देखील एक संकल्प केलेला आहे. खास या दिंडीचे जे प्रमुख आहेत त्यांनी विनासोबत ठेवलेले आहे, सेफ्टी जॅकेट घातलेले आहे आणि अशा पद्धतीने बॅटन देखील त्यांच्या हातात आहे. हे खऱ्या अर्थानं सेफ्टीच्या बाबत त्यांनी अत्यंत जागरूकपणे हा आमचा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट ॲक्सेप्ट केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
बोला बोला बोला.
तुम्ही बोला महाराज, या इकडे. असे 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 असे.
टेंभरी ते शनी शिंगणापूर दरवर्षाप्रमाणे पायी दिंडी निघालेली. आज दिंडीचं मुक्काम सायमाल या ठिकाणी झाले. आमच्यासाठी, शनी भक्तांच्यासाठी
असू दे, आम्ही हे सगळ्यांनी
सेफ्टी, सेफ्टी, सर्व गोष्टी, सर्व गोष्टी आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांचा आम्ही धन्यवाद आणि आभार मानतो.
हे कर, पॉज कर.
व्हॉट्सअपलाच मला दिली, ते त्यांनी टाइम टेबल टाकलं तुमचं सगळं.
सगळे काढल्यात.
21 तारखेला शनी शिंगणापूर.
हा.